नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला गौरी आवाहनची माहिती सांगणार आहे. याच्यामध्ये मुहूर्त काय असेल, कोणकोणतं साहित्य लागणार आहे आणि गौरी कशा घरात आणायच्या, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर हा छोटासा व्हिडिओ मी त्याचा बनवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गौरी आणण्याचा मुहूर्त संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे, त्यामुळे दिवसभरात तुम्ही कधीही गौरी आणू शकता. त्यानंतर साहित्य काय काय लागेल आपल्याला, तर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, पानं, दुर्वा, सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं, बदाम, सुट्टे पैसे, त्यानंतर पंचामृत लागेल, तुपाचा दिवा, घंटा, तांब्याचा तांब्या, पानं, तर गौरीचे मुखवटे, परातीमध्ये गहू घ्या. म्हणजे आमच्याकडे तर धान्यात आणतात, त्यामुळे मी ती पद्धत सांगते, तुम्ही तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं साहित्य सोबत घ्या. रांगोळी, म्हणजे मग काय होतं, हे सगळं साहित्य आपल्या जवळ असेल ना तर मग आपल्याला सारखं सारखं उठावं लागत नाही आणि मग आपली पण चिडचिड होत नाही. सगळं सामान हाताशी घेऊन बसलं की पूजा पण छान होते आणि आपणही पण आनंदी राहतो, आपली पण जास्ती चिडचिड होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे आत्ता फ्लॅट सिस्टीम आहे, त्यामुळे गॅलरीमध्ये कुंडी असते. तर आजच्या दिवशी जर दरवाजाच्या समोर आपल्या जागा असेल तर तुळशी तिथे आणायची आहे दरवाजाच्या समोर आणि तुळशीपासूनच मग गौरी घरामध्ये आण आणल्या जातात. म्हणजे गावाकडे तर ही पद्धत होती, पण आता आपल्याला फ्लॅट सिस्टीममध्ये सगळ्याच गोष्टी पॉसिबल होतात असं नाही. पण शक्य असेल तर मग कुंडी जी आहे तुळशीची कुंडी, ती दरवाजाच्या आतमध्ये, दरवाजाच्या बाहेर तिथे आणून ठेवायची आहे. ते आणल्याच्या नंतर जे आपण पूजेचं साहित्य घेतलंय ते सुद्धा सगळं तिथे दरवाजामध्ये आपल्याला आणायचं आहे. तर आता काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा एक पाट टाकायचा, पाटावरती लाल कापड अंथरायचं, त्या वरती परात ठेवायची, परातीमध्ये धान्य ठेवायचं, धान्यामध्ये गौरीचे दोन मुखवटे ठेवायचे, गौरीच्या मुखवट्यांवरती एक ब्लाऊज पीस टाकायचा आणि दोघींच्या पुढे एक एक पानाचा विडा ठेवायचा. त्यानंतर मग निरांजन लावून घ्यायचं तुपाचं. तुपाचं निरांजन लावल्यानंतर उदबत्ती, धूप दीप लावायचं आणि अगोदर आहे ना तुळशीची पूजा करून घ्यायची. तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, पंचामृत वाहून घ्यायचं आणि तिची पूजा झाल्याच्या नंतर मग गौरी गौरीची पूजा करायची. गौरीला पण दोघींना हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या, फुलं व्हायची, पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा, घंटा वाजवायची. आणि काही जण बाहेरच कलश तयार करतात, काही जण घरात आल्यानंतर कलश कर तयार करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही करा. जर बाहेर करणार असाल तर मग जिथे पूजा आपण क केलेली आहे गौरीची तिथेच मग तांब तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पैसा, सुपारी, दुर्वा टाकायच्या, पाना पाच पा विड्याची पाने लावायची, एक नारळ ठेवायचा. हा झाला आपला कलश तयार. त्यानंतर मग परात उचलून घ्यायची एकीने आणि एकीने पाय उठ म्हणजे गौरीचे पाय हळदी कुंकाचे किंवा रांगोळीचे छाप उठवण्यासाठी एक जण, अशा दोघी तरी लागतात.
त्यानंतर मग अ, परात अ, ज्यांनी घेतलेले आहे गौरी मातेला त्यांनी घरामध्ये जाताना मग अ, म्हणायचं असतं की गौराई आल्या कशाच्या पायी, अ, मुलाबाळांच्या पायी, गौराई आल्या कशाच्या पायी, सोना मोत्यांच्या पावली, गौराई आल्या कशाच्या पायी, धनधान्याच्या पाव पावली. असंच म्हणत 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 गौरीला आपण आतमध्ये आणायचं. अगोदर देवघरात न्यायचं, मग गौरीला आपलं देवघर दाखवायचं. त्यानंतर मग प्रत्येक रूममध्ये म्हणजे आपल्या संपूर्ण घरात गौरीला फिरवायचं, तिला आपलं संपूर्ण घर दाखवायचं आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपण गौरी स्थापन करणार आहोत त्या ठिकाणी आणून खाली मुखवटे ठेवायचे. तिथे मुखवटे ठेवल्याच्या नंतर मग काय करायचं आपण, अ, ते मुखवटे अ, जिथे आपण साड्या वगैरे स्टँड अ, असतं आपल्याकडे, त्याला साडी वगैरे अगोदरच नेसवून ठेवायची, म्हणजे ऐनवेळी खूप गडबड होत नाही. मग मुखवटे घरात आणले की पटकन आपल्याला बसवता येतात. मग मुखवटे बसवायचे, त्याच्यानंतर मग दागिने वगैरे घालू घालून घ्यायचे गौरीला. अ, त्याच्यानंतर मग पाणी द्यायचं, चहा ठेवायचा आणि आरती करायची. आरती झाल्याच्यानंतर मग पहिल्या दिवशी नैवेद्य असतो तो भाजी भाकरीचा असतो. अ, शेपूची भाजी, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि तिसऱ्या दिवशी मग अ, दही भात, वरण भात किंवा खीरचा नैवेद्य असतो. अशा प्रकारे गौरी आवाहन केलं जातं आणि ही आमच्याकडची पद्धत मीच सांगितली, कदाचित तुमच्याकडे वेगळी पद्धत असू शकते, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता. पण ज्यांना नवीन आहेत आणि काहीच माहीत नाही त्यांच्यासाठी हा अ, नक्कीच उपयोगाचा व्हिडिओ असेल म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. अ, तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयांची माहिती अ, पाहिजे असेल तर तसं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर अ, आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.